पण या देशामध्ये होती नरेंद्र मोदींची आंधी, मग का मिळणार नाही मला मंत्रिपदाची संधी? इंडी आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी. इंडी आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी, म्हणूनच राहुल गांधी, म्हणूनच या देशाचे प्रधानमंत्री झाले नाहीत राहुल गांधी. राहुल गांधी हे या देशातल्या काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. त्यांनी फार मोठा प्रयत्न केला. महिलांच्या अकाउंटमध्ये खटाखट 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 1 लाख रुपये टाकणार म्हणाले, पण आता त्यांना काही ते पैसे खटाखट खटाखट टाकता आले नाहीत. पण नरेंद्र मोदींनी मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पटापट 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 पैसे टाकले. आणि ठीक आहे, जागा आमच्या कमी आल्या. संविधानाचा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला. जर या देशाचं कुणी बदललं, जर या देशामधलं बाबासाहेबांचं संविधान जर कोणी बदललं संविधान, बाबासाहेबांचं जर कोणी बदललं संविधान, तर त्याची जयभीमवाला घेऊन टाकेल जान. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची वाढवली आहे शान, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची वाढवली आहे शान, म्हणून साऱ्या जगाचं आहे माझ्या भीमाकडे ध्यान. बाबासाहेब आंबेडकर एक फार मोठी महाशक्ती आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाला मिळाला एक जबरदस्त उगवता तारा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल कोणी अनुद्गार काढले तर त्यांना टराटरा फाडून टाकल्याशिवाय आम्ही अजिबात राहणार नाही. पॅन्थरच्या काळापासून आम्ही काम करतो आहोत. प्रकाश लोंढे आमचा अत्यंत ताकदवार असणारा नेता आहे. कार्यकर्त्यांच्या बरोबर चांगले संबंध ठेवणारा कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांमधला कार्यकर्ता आहे.
बसा रे खाली, मंत्री येत आहेत रे, बसा रे भाऊ खाली. काय तुमचं योगदान मला ते सांगा हो. काय मदत केली का ते सांगा.
आणि आपण सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं हळूहळू का असेना आपली थोडी थोडी प्रगती होते. काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये राहता कामा नये.
बसून घ्या ना, खुर्ची घ्या. बसा, खुर्ची आहे, बसा रे.
मिळेल. जेव्हा नाशिक जिल्ह्यामधल्या प्रकाश लोंढेला जेव्हा काहीतरी मिळेल तेव्हा साऱ्या महाराष्ट्राला कळेल. तर मिळेल. मला सुद्धा काय मिळेल असं वाटलं नव्हतं. मी तर सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो. मला कधी पक्क घर मिळेल की नाही माहित नव्हतं. दिवसभर आणि रात्रभर सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, घराघरापर्यंत, वस्ती वस्तीपर्यंत, गावागावापर्यंत मी जाऊन आलो. कधी आम्हाला अशा पद्धतीचं काहीतरी मिळेल असं वाटलं नव्हतं. पण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालवायची म्हणजे सत्तेपर्यंत पोहोचलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी फार मोठं काम केलंय. दलितांच्यासाठी तर केलेलं आहेच आहे. पण जर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं नसतं तर या देशाचे पाकिस्तान सारखे अजूनही काही तुकडे होऊ शकले असते. पण या देशाचे तुकडे होऊ शकत नाही. जो या देशाचे तुकडे करेल, करण्याचा प्रयत्न करेल, त्याचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. या देशाचे तुकडे अजिबात होणार नाही. हे संविधान जेवढं मजबूत आहे की ते संविधान अजिबात या देशाचं पुन्हा फ्रॅक्शन होऊ न देणार असं संविधान आहे. हिंदू मुस्लिमांच्या मध्ये, दलित सवर्णांच्या मध्ये वाद होतात, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, भावाभावामध्ये भांडणं होतात, तशी कधी ना कधीतरी भांडणं होतात ती. पण या देशामध्ये जो या देशाचा नागरिक आहे, 140 कोटी लोकांना या देशात राहण्याचा अधिकार आहे. जो या देशाचा नागरिक नाही त्याला इथं राहण्याचा अधिकार नाही. आणि हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, बुद्धिस्ट असेल, जैन असेल, पारसी असेल, लिंगायत असेल, सगळ्या जाती धर्माच्या माणसांना देशात राहण्याचा अधिकार आहे. या देशामध्ये बाबासाहेबांची लोकशाही आहे. या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान आहे. माझ्या भीमाने फार मोठे कष्ट करून करून माझ्या समाजाला जाग केलं. काळाराम मंदिराचा सत्याग्रह झाला.
बाबासाहेब आंबेडकरांना कुठल्याही मंदिरामध्ये जाण्याची संधी नव्हती त्यांच्या समाजाला. बडोद्यामध्ये बाबासाहेबांचा पावला पावलावर अपमान होत होता. त्या ठिकाणच्या शिपाई फायली लांबून फेकत होता. बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी अभ्यास करत असताना किंवा लिहित असताना जर बाबासाहेबांना पाणी हवं असेल तर ते पाणी सुद्धा आणून दिलं जात नव्हतं. फार मोठ्या कष्टामध्ये बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्या सयाजी बागेमधल्या एका झाडाच्या खाली बाबासाहेब आंबेडकर आले. संकल्प केला त्यांनी की मी आता माझ्या समाजाच्या न्यायासाठी संघर्ष करत राहणार. जर तुम्ही विचार करा की जर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरीच केली असती तर आपलं काय झालं असतं? राहुल, तुला पण गाणं म्हणता आलं नसतं, मला भाषण करता आलं नसतं. जर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरीच करायचं ठरवलं असतं तर आपलं काय झालं असतं? म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपण अजिबात विसरू नका. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपला महामेरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हातामध्ये निळा दिलेला आहे आणि हा जो निळा आहे माझ्या हातामध्ये नेहमी निळा असतो, माझ्या हातात असतो नेहमी निळा, म्हणून काय लोकांचे उठतो पोटात गोळा. ठीक आहे, माझ्या हातामध्ये मी कुठेही गेलो मी मोदी साहेबांच्या सोबत आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.